प्रेमळ सिंधू माऊली, तू माझ्या जीवनामधली सावली, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली. माऊली माझी माऊली, अ माऊली माझी माऊली. रोज पाहतो गाय चाटते गोट्यामधल्या वासरा,
गोट्यामधल्या वासरा.
चिव चिव चिमणे चार भरविते भुके जलेल्या पाखरा,
भुकेजलेल्या पाखरा.
पाहून काळीज करपल, आई तुला मी हरपलो, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली.
हरपल. माऊली माझी माऊली.
हे माऊली माझी माऊली, प्रेमळ सिंधू माऊली, तू माझ्या जीवनामधली सावली, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली. हे माऊली माझी माऊली, हे माऊली माझी माऊली. तुला हुडकण्या किती भटकलो दुनियेच्या या बाजारी,
दुनियेचे या बाजारी.
मृगजळाचा भास लागला, निराश फिरलो माघारी,
निराश फिरलो माघारी, निराश फिरलो माघारी.
तुला हुडकण्या किती भटकलो दुनियेच्या या बाजारी,
दुनियेचे या बाजारी.
दुनियेच्या या बाजारी. मृगजळाचा भास लागला, निराश फिरलो माघारी,
निराश फिरलो माघारी.
तुझं न माझं नात जशी दिव्याची ज्योत, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली.
हे माऊली माझे माऊली.
हे माझी माऊली माझी माऊली, प्रेमळ सिंधू माऊली, तू माझ्या जीवनामधली सावली, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली. माऊली माझी माऊली, ए माऊली माझी माऊली. तळ हाताचा फोड जसा का तसा तू मजला सांभाळील,
तसा तू मजला सांभाळील, तसा तू मजला सांभाळील.
शुद्ध सुखाचा गोड मुखाचा तरी नाही मी पाळलो,
तरी नाही मी पाळलो, तरी नाही मी पाळलो.
तळ हाताचा फोड जसा का तसा तू मजला सांभाळील,
तसा तू मजला सांभाळील, तसा तू मजला सांभाळील.
शब्द सुखाचा गोड मुखाचा तरी नाही मी पाळलो,
तरी नाही मी पाळलो, तरी नाही मी पाळलो.
किती वेळा मी भांडलो आई तुला मी झिंडकारलो, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली. माऊली माझी माऊली, हे माऊली माझी माऊली, प्रेमळ सिंधू माऊली, तू माझ्या जीवनामधली सावली, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली. माऊली माझे माऊली, ए माऊली माझी माऊली. कुणाच्या भाऊ कुणाच्या बहिणी, स्वार्थाचा गोतावळा.
स्वार्थाचा हा गोतावळा, स्वार्थाचा हा गोतावळा.
तुझ्या विना कसा फुलेल ग बाळशिवाचा जीवन मळा.
बाळ शुभचा जीवन मळा, बाळ शुभचा जीवन मळा.
कुणाच्या भाऊ कुणाच्या बहिणी, स्वार्थाचा हा गोतावळा.
स्वार्थाचा हा गोतावळा, स्वार्थाचा हा गोतावळा.
तुझ्या विना कसा फुलेल ग बाळशिवाचा जीवन मळा.
बाळ शुभचा जीवन मळा, बाळ शुभचा जीवन मळा.
तू तर माझी आई, दुधावरची साई, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली. माऊली माझी माऊली, ए माऊली माझी माऊली, प्रेमळ सिंधू माऊली, जीवनामधली सावली, तुझ्यामुळे ही दुनिया दिसली, तू तर माझी माऊली. ए माऊली माझी माऊली, ए माऊली माझी माऊली, ए माऊली माझी माऊली. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.